सन दोन हजार तेवीस चोवीसच्या पुरवणी मागण्या सादर करणे अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार तेवीस चोवीस च्या पुरवणी सभागृहात सादर करतो उपमुख्यमंत्री महोदय महोदय आपण पुरवणी अत्यंत महत्वाचा विषय आहे तो आपल्या सभागृहाचं लक्ष सभागृह आता दोन चार दिवस चालणार आहे मी अध्यक्ष महोदय या राज्यातील जवळपास ऐंशी ब्याऐंशी हजार आशा वर्कर आणि गट परत

पण का महिनाभर ते सगळे ऊन ताण घर दार सोडून सगळ्या महिला तिकडे आहेत त्यांची काळजी महाराष्ट्राने घ्यायची नाही का आणि त्यांची मागणी जास्त मागणी आहे इतर राज्याच्या तुलनेत त्यांनी जे आंदोलन आहे त्यामध्ये आपल्याला विनंती आहे की तो कॅबिनेट मध्ये प्रस्ताव आणा आणि सात हजार रुपयाची वाढ आहे ती तरी करून अध्यक्ष महोदय आज पहिलाच दिवस आहे आणि आज एक मुद्दा इथं उपस्थित केलाय मी सभागृहाला सांगू इच्छितो राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांना अनेकदा वेळ दिला अनेकदा चर्चा केली अध्यक्ष महोदय एखादी मागणी एखाद्याची असल्यानंतर दुसरं सरकारच्या बरोबर चर्चा करताना दोन पावलं सरकारनी पुढे मागे सरकलं पाहिजे त्यांनी दोन पावलं पुढे मागे सरकलं पाहिजे त्या आपल्याच सगळ्यांच्या बहिणी आहेत आपल्याच मुली आहेत त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असल्याचं काही कारण नाही सरकार त्या बाबतीमध्ये सकारात्मकच आहे परंतु अलीकडच्या काळात काही गोष्टी अशा घडतात हे असं आम्हाला असंच झालं पाहिजे असं कसं होईल शेवटी बाकीचं सा पण सगळं आर्थिक परिस्थिती बघावी लागते इतर गोष्टी तपासाव्या लागतात मी पुन्हा आज विरोधी पक्ष नेत्यांनी मुद्दा काढलेला असल्यामुळं मी सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या अशा वर्करला पण सांगू इच्छितो आणि सगळ्यांना सांगू इच्छितो आम्ही तुमच्या बाबतीत सकारात्मक आहोत आपण त्या ठिकाणी चर्चेला या थोडं पुढं मागवा आपण विषय संपून टाकू ही मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे